तर मित्रांनो, जसं प्रत्येक गडावरती, प्रत्येक गड किल्ल्यावरती आणि प्रत्येक किल्ल्यावरती महाराजांनी आपल्या जशी पाण्याची सोय व्हावी यासाठी विहिरी खणून ठेवल्या होत्या, त्याप्रमाणे प्रत्येक किल्ल्यावरती महाराजांनी अलग अलग देवांच्या किंवा अलग अलग देवांचे मंदिरं सुद्धा तयार केली होती. तर ह्या गोवळकोट किल्ल्यावरती आपल्याला इथे बघायला मिळते आहे रेडजाई देवी मंदिर म्हणून आहे. सो ते मंदिर कसं आहे मी पण पहिल्यांदाच बघतोय. सो माझ्यासोबत या तुम्ही, दाखवतो मी तुम्हाला. सो हे आहे रेडजाई देवीचं मंदिर. जे प्रत्येक गडावर आपल्याला एखाद्या शक्यतो देवीचंच मंदिर असतं गडावरती, जर आपण जास्तीत जास्त प्रमाणात बघितलं तर. तर हे कसं रेडजाई देवीचं मंदिर आहे, आपण आतमध्ये जाऊन बघूया. तर हे आहे रेडजाई देवीचं मंदिर. आपण पहिलं देवीचं दर्शन घेऊया. तर आपलं आता रेडजाई देवीचं दर्शन झालेलं आहे आणि आपण जरा क्लोज बघूया आतमध्ये. पूर्वी असं होतं की पूर्वी मूर्त्या वगैरे कमी असायच्या, त्यावेळेचे जे पाषाण होते त्या पाषाणाला जे आकार असायचे त्या आकारातूनच एखादा आकार आपण देवाचा ठरवायचो. त्यावेळेला आपण ठरवायचो म्हणजे आपले महाराज वगैरे किंवा आपले पूर्वज ठरवायचे. तर इथे ही रेडजाई देवी आहे, तिच्या बाजूला आपल्या महाराजांचे जे गडकिल्ले होते त्या सगळ्या गडकिल्ल्यांची नावं दिलेली आहेत, जसं की भवानीगड, पन्हाळा, मणिमंडनगड, रत्नदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयगड, महिपतगड, यशवंतगड, शिवनेरी, रायगड, गोविंदगड, गोपाळगड, आंबोळगड, जयगड, पूर्णगड, पालगड आणि रसाळगड. सो असं काही किल्ल्यांची ते नावं देवीच्या मंदिरातच लिहिलेली आहेत. आणि हा जो इकडचा परिसर आहे तो अतिशय रमणीय असा आहे आणि खूपच सुंदर आहे. इथे थोडं वरती जाऊन आपल्याला काहीतरी बघण्यासारखं आहे, सो आपण जरा इथे जाऊन बघूया. सो हे जे आपण मंदिर आपण पाहिलं, मंदिराच्या बाजूला काहीतरी उंचवटे आपल्याला दिसले. सो एक्साइटमेंट म्हणून त्या उंचवट्यावरती चढून आपल्याला काय दिसतं ते बघत असताना आपल्याला अजून एक तोफ इथे सापडलेली आहे. सो इथे अजून एक तोफ आहे ही बघा, आणि अतिशय चांगल्या असे अवस्थेत आहे ही तोफ. एक करायचं फक्त, कुठेही गेलात तुम्ही किल्ल्यांवरती तुम्हाला तोफ वगैरे दिसली तर त्या तोफेबरोबर फोटो काढणं टाळा, आपली लायकी नाही तितकी, किंवा त्या तोफेवरती बसून काही जण फोटो काढतात, ते अतिशय चूक आहे. हा महाराजांचा अपमान आहे, आपला जो इतिहास आहे त्या इतिहासाचा अपमान आहे. सो तुम्हाला हात लावायचा असेल तुम्ही हात लावू शकता, शक्यतो पाया पडा, कारण त्या तोफेची त्यावेळेला ऐतिहासिक कामगिरी असू शकते, पण त्याच्यावरती बसून कधी शायनिंग मारण्यासाठी फोटो काढू नका, ही मी नक्की विनंती करू शकेन तुम्हाला. आता मी चक्क किल्ल्याच्या तटबंदीवरती उभा आहे आणि तुम्ही बघू शकता इथे ही तटबंदी जी आहे त्याच्यावरून एखादी बैलगाडी सहजपणे जाऊ शकते, इतकी मोठी तटबंदी त्यावेळेला महाराजांच्या काळामध्ये बांधलेली आहे. हे जे दगड आपण बघतोय काळे, ते त्यावेळेचे दगड त्यावेळेच्या मावळ्यांनी उचलून स्वतःच्या हाताने बांधलेली तटबंदी आहे. सो तुम्ही जरा वरती याल तर मी तुम्हाला तटबंदीवरून खालचा जो गावचा परिसर आहे तो कसा आहे तो तुम्हाला मी दाखवू शकतो.
आपण बघू शकता, आपण किल्ल्याच्या तटबंदीवरती आहोत आणि तटबंदीवरून आपल्याला जो खालचा जो माळ प्रदेश आहे तो आपल्याला इकडनं दिसतो. आज धुकं जास्त असल्यामुळे आपल्याला तितकं क्लिअर दिसत नसेल, परंतु हे संपूर्ण गाव खाली आपल्याला दिसतंय आणि ही आहे तटबंदी. आणि खूप आनंद होतो बोलताना की आपण महाराजांच्या काळातल्या किल्ल्यांवरती आपण फिरतो, त्यांची तटबंदी वगैरे अगदी स्वतःच्या नजरेने इतक्या जवळून बघतोय, तो ते बघताना खूप एक्साइटमेंट असते. खूप काही सांगावंसं वाटतं, पण आपल्याकडे टाइम लिमिट असल्यामुळे तितकं बोलता येत नाही. तरी पण कधी आलात तर ह्या किल्ल्याला नक्की भेट द्या. Thank you.